मनसे युतीबाबत उद्धव ठाकरेंच्या बैठकीत चर्चा झाल्याचं कळत आहे. माजी नगरसेवकांना उद्धव ठाकरेंकडून विचारणा करण्यात आली. युती केली तर फायदाच होईल असं माजी नगरसेवकांनी या बैठकीत म्हटल्याचं कळत आहे. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. मनसे युतीबाबत उद्धव ठाकरेंच्या बैठकीत चर्चा झाल्याचं कळत आहे आणि या माजी नगरसेवकांना उद्धव ठाकरेंकडून याबद्दल विचारणा देखील झाली आणि यावर युती केली तर फायदाच होईल असं सकारात्मक उत्तर माजी नगरसेवकांकडून आलेलं आहे. आताची महत्वाची अपडेट आहे. काही वेळापूर्वी उद्धव ठाकरेंची बैठक झाली माजी नगरसेवकांसोबत आणि या बैठकीत मनसे युतीबाबतचा मुद्दा उद्धव ठाकरेंनी मांडला, त्यांनी त्यांच्यासोबत चर्चा केली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री आहेत. भाग्यश्री, नेमकं काय घडलं या बैठकीत?
नक्कीच दीपाली, आपण जर बघितलं तर काही येणाऱ्या निवडणुका आहेत महापालिकेच्या आणि त्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीला माजी नगरसेवक जे आहेत मुंबईचे त्यांना बोलवलेलं होतं, त्यांची एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये मनसेसोबत युती करायची का नाही असा सवाल देखील नगरसेवकांना उद्धव ठाकरे यांनी केलेला होता. यावेळी नगरसेवकांनी देखील सांगितलं की युती केली तर त्याचा आपल्याला फायदा होणार आहे, मुंबईत युती संदर्भात अनुकूल वातावरण आहे असं नगरसेवकांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी हेही सांगितलं की उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांना की निष्ठावंत लोक जी आहेत ती सगळी तुम्ही आहात, तुम्ही माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहिलेला आहात, त्यामुळे जो काही मी निर्णय घेईन तो तुम्हाला लक्षात घेऊन आणि तुम्हाला विचारात घेऊन मी तो निर्णय घेईन आणि तुम्ही त्याचबरोबर तुम्ही सोबत राहिलात, तुम्ही निष्ठावंत आहात असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. माजी नगरसेवकांनी शिवसेना भवन येथे येऊन सामान्यांचे प्रश्न सोडवा, खरंच शिवसेना भवन येथे निवडणूक कार्यालय उघडणार असल्याचे उद्धव ठाकरे यांनी माजी नगरसेवकांना सांगितलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या उद्धव ठाकरे गट ऍक्शन मोडवर दिसायला लागलाय आणि पुन्हा त्यांच्या ज्या बैठका आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आता प्रश्न असा आहे दीपाली की नेमका युती होणार का आणि जर ती युती झाली तर मनसे सोबत होणार का, मनसे सोबत उद्धव ठाकरे जाणार का? आणि मनसे ज्या पद्धतीने म्हणताय की प्रस्ताव पहिले मातोश्रीवरनं येणं अपेक्षित आहे, त्या पद्धतीने उद्धव ठाकरे शिवतीर्थवर प्रस्ताव घेऊन जाणार का, हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे येणाऱ्या काही दिवसात.
अगदी भाग्यश्री, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.